Audio Jungle. Audio Jungle.
सोलापुरात परिवहन मंडळाच्या बसेसवर अज्ञातांकडून दगडफेक, अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल. सोलापूर. यात थोडक्यात हकीकत अशी की यातील फिर्याद कैलास आनंदराव हेंडगे, वय अडतीस वर्षे, व्यवसाय एस टी चालक, राहणार गौळ, तालुका कंधार, जिल्हा नांदेड हे परिवहन मंडळाची बस वाहन क्रमांक एम एच चौदा बी टी एकोणपन्नास बावन्न ही सोलापूर सातारा स्वतः चालवत होते. प्रभाकर महाराज चौक, सोलापूर येथून ही बस जात असताना तीन अज्ञात अनोळखी व्यक्तींनी बसवर दगडफेक केली. या बसचे प्रचंड नुकसान झाले. या घटनेतील साक्षीदार नाव बालाजी दत्तात्रय गंगणे हे परिवहन मंडळाची शिवशाही तुळजापूर पुणे चालवीत असलेले बस क्रमांक एम एच शून्य पाच ई एम तेराशे ब्याऐंशी या वाहनावर त्या तीन अनोळखी व्यक्तींनी दगडफेक केली. यामध्ये शासकीय मालमत्तेचा नुकसान झाल्या कारणाने त्या तीन अज्ञात व्यक्तींविरोधात फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर सातशे एकोणीस ऑब्लिक दोन हजार चोवीस प्रमाणे भारतीय न्याय संहिता कलम तीनशे चोवीस तीन, तीनशे पाच व सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान प्रतिबंधक कायदा कलम तीन एक प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेची माहिती मिळताच तात्काळ पोलीस आयुक्त परिमंडळ डॉक्टर विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग एक प्रताप पोमण, फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने, दुय्यम पोलीस निरीक्षक दराडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक धायगुडे कणगळे हे आपल्या फौज पाट्यासह घटनास्थळी दाखल होऊन परिस्थिती आटोक्यात आणली. या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कणगळे हे करीत आहेत. या घटनेची पार्श्वभूमीवर राज्यासह सोलापुरात देखील कडेकोट असा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.